या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री जे. बी. शिंदे सर यांना मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री टी. ए. पाटील सर यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. सन्माननीय टी. ए. पाटील सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यांचं स्वागत या ठिकाणी पुष्प देऊन. त्यानंतर पुन्हा शिंदे सरांना विनंती करतो की सन्माननीय आर. ए. पाटील सर यांचं देखील स्वागत पुष्प देऊन आपण करावं. त्यानंतर मुसळे सर यांचं स्वागत देखील जे. बी. शिंदे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर जे. बी. महाडिक सर यांचं स्वागत देखील शिंदे सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
महाडिक सर, स्वागत आहे.
त्यानंतर गोविंदरावजी निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री रफिक मोडक सर यांचं स्वागत देखील जे. बी. शिंदे सर यांच्या हस्ते, सध्या आजी मुख्याध्यापकांच्या हस्तेच सर्व माजी शिक्षकांचं स्वागत संपन्न व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. त्यानंतर सन्माननीय चोरगे सर यांचं स्वागत देखील जे. बी. शिंदे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे पवार सर, लाडके पवार सर उर्फ भाई यांचं स्वागत देखील जे. बी. शिंदे सर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या शिक्षिका सौ वसुंधरा पंडित मॅडम यांचं स्वागत देखील जे. बी. शिंदे सर यांनी पुष्प देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी श्री खापरे काका यांना देखील मी सत्कारासाठी पुढे आमंत्रित करतो आणि आमच्या विद्यार्थ्यांपैकी श्रीयुत विपिन पाकळे यांना आमंत्रित करतो की त्यांनी पुढे यावं आणि सरांचा सत्कार करावा. शेवाळे काका यांचा देखील सत्कार श्री विपिन पाकळे यांनी करावा असं मी त्यांना स्वागत विपिन पाकळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर पुढील स्वागतासाठी मी आमंत्रित करतो श्री रवींद्र चव्हाण यांना की आपण पुढे यावं आणि श्री रवींद्र चव्हाण यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर हुमणे काका यांचं स्वागत देखील रवींद्र चव्हाण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुढील स्वागतासाठी आम्ही आमंत्रित करतो डॉक्टर राजेश कांबळे यांना, व्यासपीठावर आपण यावं. आणि सन्माननीय विजय काका सुर्वे यांचं स्वागत आपण करावं अशी मी आपण विनंती करतो. त्याचबरोबर या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री जाधव सर यांचं स्वागत देखील माफ करा, त्याचबरोबर शेवाळे काका यांचं स्वागत देखील डॉक्टर कांबळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री जाधव सर यांना मी पुढे आमंत्रित करतो आणि त्यांनी या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री जे.बी. शिंदे सर यांचं स्वागत या ठिकाणी पुष्प देऊन करावं. त्याचबरोबर आमचे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून 2 मिनिट सर, सौ अरुणा रेपाळ आणि दीपक उपरे यांनी देखील या ठिकाणी येऊन सन्माननीय शिंदे सर यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण हा कार्यक्रम संपन्न होत असताना सन्माननीय मुख्याध्यापक जे.बी. शिंदे सर यांचा देखील फार मोलाचा असा वाटा आहे, फार मोलाचं सहकार्य या ठिकाणी त्यांचं आम्हाला लाभलेलं आहे.
माझ्या ग्रुपला घेतला तर
नाही नाही, सगळ्यांना घेणार, प्रत्येकाचं घ्यायचं आहे. नाही नाही, तुमच्याच प्रत्येकाचं घ्यायचं आहे सर. अरुणा रेपाळ यांना विनंती करतो की सन्माननीय पर्यवेक्षक जाधव सर यांचं स्वागत अरुणा रेपाळ यांनी करावं. त्यानंतर आदरणीय राऊत सर यांचं देखील स्वागत अरुणा रेपाळ यांनी करावं.
त्यानंतर आदरणीय सरवळकर सर यांचं स्वागत देखील अरुणा रेपाळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुढील स्वागतासाठी मी आमंत्रित करतो स्मिता पवार यांना, त्यांनी व्यासपीठावर यावं. आणि आदरणीय सावंत सर यांचं स्वागत या ठिकाणी स्मिता पवार यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय विचारे सर यांचं स्वागत देखील स्मिता पवार यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुढील स्वागतासाठी आमंत्रित करतो मी श्री महेश सुर्वे यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं. या विद्यालयाच्या शिक्षिका सौ गायकवाड मॅडम यांचं स्वागत श्री महेश सुर्वे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर पुढील स्वागतासाठी आमंत्रित करतो मी कविता कदम यांना आणि सौ भाताडे मॅडम यांना देखील मी विनंती करतो आपण पुढे व्हावं, पुढे यावं. सौ कविता कदम. या ठिकाणी सौ भाताडे मॅडम यांचं स्वागत संपन्न होत आहे. पुढील स्वागतासाठी मी आमंत्रित करतो श्री दिनेश सुर्वे यांना, आपण व्यासपीठावरती यावं. आदरणीय आमच्या सर्वांचे लाडके श्री खांबे सर यांचं स्वागत या ठिकाणी श्री दिनेश सुर्वे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. त्यानंतर श्रीयुत जाधव जाधव यांना विनंती करतो आणि स्वागतासाठी आमंत्रित करतो श्री संतोष कोदारे यांना. आपण व्यासपीठावरती यावं आणि आमचे जाधव काका यांचं पुष्प देऊन स्वागत करावं.
त्याचबरोबर निकम काका यांनी देखील पुढे यावं आणि आपलं स्वागत या ठिकाणी स्वीकारावं. संतोष कोदारे यांना विनंती आहे की निकम काका यांचं देखील स्वागत करावं. आणि त्याचबरोबर रमेश दादा शिंदे यांना देखील विनंती आहे, आपण पुढे यावं आणि संतोष कोदारे यांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रमाचे किंवा या कार्यक्रमाचे सर्व आयोजक म्हणजे तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी, तुमचं सर्वांचं स्वागत मनोभावे आणि शब्दसुमनाने तुमच्या आमचं सर्वांचं स्वागत आपणच पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून करायचंय. आणि.